बहिणींचं मतदान पण वाढलं, लाडक्या बहिणींनी आमच्यावर विश्वास पण टाकला, आम्ही लाडक्या बहिणींना दिलेला शब्द पण आम्ही पाळला आणि पुढेही हेच शब्द पाळतील असा एक विश्वास माझ्या लाडक्या बहिणींना सगळ्यांच्या मनामध्ये बसला. आणि तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरच्या मोटरचं जे बिल माफ केलं तो एक शेतकऱ्यांच्यामध्ये खूप चांगला मेसेज गेला. आणि युवा युवतींच्याबद्दल आम्ही स्टायपन देण्याचा निर्णय सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार घेतला, तो एक चांगला निर्णय घेतला. आणि आम्ही सतत मी सांगत होतो की बाबा केंद्र सरकार ज्या विचाराचं आहे त्याच विचाराचं राज्यात सरकार आलं तर आपल्याला प्रचंड निधी आणता येईल, मोठे मोठे प्र-, प्रकल्प आपल्याला मार्गी लावता येतील आणि राज्याचा सर्वांगीण विकास करता येईल. आणि ते लोकांनी ॲक्सेप्ट केलं आणि प्रचंड अशा प्रकारचं बहुमत दिलं.
दादा, दादा, आजच्या आजच्या तुमच्या विषया
दादा, तुम्ही हे सगळ्या सगळ्यापासून सांगताय, पण दादा तुम्ही हे नाही सांगितलं की वैयक्तिकरित्या सुद्धा ही निवडणूक तुम्हाला अतिशय महत्वाची होती. कुटुंब प्रमुख म्हणून, अ, पक्षप्रमुख म्हणून तुम्ही ही पहिल्यांदा निवडणूक लढलात.
ऐका, त्यामध्ये मी एका ना हे अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि माझी सगळी असणारी टीम म्हणजे सगळे आमचे मान्यवर आणि एकनाथराव शिंदे आणि त्यांची टीम, आमच्या दोघांच्या दृष्टीने ही निवडणूक फार महत्त्वाची होती. आमच्या पुढच्या भवितव्याचा प्रश्न होता. आम्हाला लोकसभेला जो फटका बसला त्याच्यातनं आम्ही सावरलो, तिघांनी सावरलं. आम्हाला प्रफुल्लभाईंनी, सुनील तटकरेंनी, भुजबळ साहेबांनी, तिकडनं आमच्या एकनाथरावांच्या सगळ्या टीमनी, सगळ्यांनी साथ दिली, संघटनेने साथ दिली, सगळ्या सेल प्रमुखांनी साथ दिली आणि सगळ्यांनी ही निवडणूक आपली आहे असं समजून स्वतःला झोकून देऊन कामाला सुरुवात केली. आम्हाला इतकं मीडियावाले एक्झिट पोलमध्ये सहा नंबरला अजित पवार जाणार, काहीच त्यांचं राहणार नाही. आम्ही संख्या पंचावन्नच लढवल्या जागा, तुम्हालाही माहिती आहे. पंचावन्न जागेत आमचे एक्केचाळीस उमेदवार निवडून आले. चार पाच सहा उमेदवार माझे अतिशय कमी मतांनी गेले आणि त्या मानाने आम्हाला पर्सेंटेज चांगलं मिळालं. तीच गोष्ट देवेंद्रजींच्या बाबतीत आणि एकनाथरावजींच्या बाबतीमध्ये घडली. आम्हाला सतत हिणवलं जात होतं, काय एक जागा आली लोकसभेला, एक जागा. आम्ही आमच्या मनाला सांगायचो, माझ्या आमदारांना सांगायचो, बाबा नो, पाच वर्षापूर्वी काँग्रेसची पण एक जागा आली, आज सगळ्यात जास्त जागा काँग्रेसच्या लोकसभेत आल्या, चालतं असं. एकेकाळी भाजपच्या दोनच जागा आलेल्या होत्या देशात, परंतु भाजप दोनदा पूर्ण बहुमतात आली, आत्ता तिसऱ्यांदा सरकार प-, स्थापन केलं. असं चालतं, खचून जायचं नसतं. आपण जाऊ, आपण हिमतीनं लोकांच्या समोर जाऊ, लोकांचा विश्वास संपादन करू, लोक निश्चितपणे आपल्याला कौल देतील. माझी तर बारामतीमध्ये अशी पंचायत केली गेली होती, सगळे माझ्या विरोधात, सगळे म्हणजे काही माझ्या बहिणी माझ्याबरोबर होत्या, माझा प-, आई, माझा परिवार माझ्याबरोबर होता. मूळ म्हणजे बारामतीकर होते. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी गेल्या वेळेस तिथं अठ्ठेचाळीस हजार लोकसभेला मायनस होतो. मायनस असताना मी ते मायनस भरून काढून माझ्या बारामतीच्या मतदारांच्यामुळं, कार्यकर्त्यांच्यामुळं, सहकाऱ्यांच्यामुळं सगळ्यांनी आपण उमेदवार समजून झोकून दिलं. एक लाख सोळा हजारांनी मी लीडवर आहे. म्हणजे अठ्ठेचाळीस हजार भरून काढून एक लाख सोळा हजार, कुठल्या कुठं माझं लीड गेलं. म्हणजे मला तर पुन्हा त्या बारामतीकरांना सॅल्यूटच ठोकायचं आहे. मी जाईल तेव्हा त्यांचे आभार मानीनच, परंतु आत्ता त्यांना सॅल्यूट ठोकतो. खूप जबाबदारी त्यांनी वाढवली. अतिशय हुशार लोक. कुठं कसं मतदान करायचं, काय करायचं, भावनिक मुद्दा घेतला नाही, काय नाही. मी कामाचा माणूस होतो, विकास मी त्या ठिकाणी केलेला होता आणि त्या विकासाला त्यांनी मत दिलं. राज्यामध्ये देखील आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करताना विकास हाच मुद्दा मांडून लोकांच्या समोर गेलो. काही बाबतीमध्ये एक वेगळा प्रचार करायचा, हम एक है तो सेफ है. मी लोकांना म्हणायचो हम एक है म्हणजे इथं असणारे सगळे आपण एक आहोत तर आपण सेफ आहोत. ह्याच्यात काही चुकीचं होतं? परंतु जसं सबका साथ सबका विकास तशा पद्धतीनं पण काही काही डोक्यातनं कल्पना काढायचे आणि काहीतरी तिसराच प्रचार करायचे. पण यावेळेस आम्हाला आमच्या मागासवर्गीय समाजाने पण साथ दिली, आमच्या अल्पसंख्याकांनी पण बऱ्यापैकी साथ दिली. त्याच्यातून आम्हाला काही ठिकाणी थोडंसं काय गडबड झाली, परंतु त्याचे एक एकंदरीत बूथ वाईज आकडे आल्यावर मी त्याच्याबद्दल त्याचं विश्लेषण करू शकेन, कारण आत्ता एकदम बोलणं उचित ठरणार नाही. पण जे पर्सेंटेज वाढलं आणि लाडक्या बहिणीचं जे पर्सेंटेज वाढलं, तिथंच मनात एक आशेचा किरण जागा झाला. नाही, आपण उद्याच्याला निकाल आपल्याला चांगला मिळेल, आपल्या लाडक्या बहिणी आपल्याला म्हणजे साथ दिल्या वाचून थांबणार नाही, आणि तसंच घडलं.
दादा, या यशानंतर तुम्हाला कुटुंब
दादा, स्ट्राईक रेट स्ट्राईक रेट मोठा आहे, त्यामुळे मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदासाठी तुम्ही दावा करणार आहात का?
मुख्यमंत्री पदावरती तुमचा दावा असणार का?
अहो, मी जाहीरपणे सांगत होतो, मी दहा वेळेला अर्थ मंत्रालय सांभाळलेलं आहे. आत्ताच वेगवेगळ्या I S I P S ऑफिसरांचे पण फोन आले, ते पण दादा खूप चांगले झालं, कुणाच्या स्वप्नात नव्हतं, तुमच्या नाही, ह्यांच्या नाही, ह्यांच्या नाही, कुणाच्याच नाही. दोनशे तीस ना
दोनशे तीस जास्त
नाही, ती
सर, जास्त एकतीस वर गेले.
तुम्ही तुम्ही सातत्यानं तुम्ही सातत्यानं म्हणताय की लाडक्या बहिणीनं भरभरून भरभरून दिलेलं आहे, त्यामुळे ती योजना चालू राहणार.
दोनशे तीस
एकीकडे ही गोष्ट म्हणत असताना दुसरीकडे तुम्ही म्हणताय की आर्थिक शिस्त लागणं महत्वाचं आहे. त्या बाबतीत.
मी करतोय ना, तू काळजी करू नको. लाभाच्या योजना मी साधारण पंच्याहत्तर हजार कोटी लाभाच्या योजना, पुढच्या वर्षीचा अर्थसंकल्प जो कोणी अर्थमंत्री मांडेल सात लाख कोटीचा मांडेल, तर सात लाखामध्ये दहा टक्क्यांनीच पंच्याहत्तर हजार कोटी होतात.
एकवीसशे होणार, एकवीसशे
हां,
एकवीसशे होणार का? पंधराशेच्या
एकवीसशे होणार आहे
नाही नाही एक मिनिट,
एकवीसशे होणार का?
जी आश्वासनं दिली होती.
त्याच्यामध्ये ह्याच्यात जरा तू अभ्यास करू दे. मी बोलताना काय बोललो, माझं प्रत्येक भाषण ऐक, मी काय भाषणात सांगत होतो.
दोन मित्र तर बोलत होते की एकवीसशे एकवीसशे.
अरे तुम्ही आत्ता लगेच काहीतरी वाद काढू नको. आज आनंदाचा दिवस आहे, आज सगळ्यांना समाधानाचा दिवस आहे. तू उगीच काहीतरी त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकू नको दुधामध्ये.
शपथ शपथ
दादा, निवडणुकीचा
दादा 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 तुमच्या या
दादा, स्ट्राईक
मात्र तुम्ही
विजयानंतर
स्ट्राईक रेट.
ज्यांच्या विरोधात उभे होता, जे तुमच्या विरोधात उभे होते, तुमच्या घरातलंच एक कुटुंब होतं. राजकारण जरी असलं, निवडणूक जरी असली तरी सुद्धा काय सांगाल?
हो का, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी लोकसभेला चूक केली.
हो ना.
माझ्या पत्नीला बारामतीत उभं करून मी चूक केली, त्यावेळेस मी चुकलो होतो. ह्यावेळेस मी चुकलेलो नाही. माझी उमेदवारी पार्लमेंटरी बोर्डाने पहिली जाहीर केली. मी नको म्हणत होतो. मी शिरूरमध्ये किंवा पुरंदरमध्ये किंवा सिन्नरमध्ये, आणि तिन्ही जागा माझ्या आल्या. आज ते शिरूरची जागा तर माझी पाऊण लाख मतांनी आली, सिन्नरची जागा अशीच माझी कितीतरी मतांनी आली, पुरंदरची जागा वाटपामध्ये आमच्या एक ह्यांना विजयराव शिवतारेंना गेली, पण ती पण चांगल्या मताने आली. सांगायचं तात्पर्य की ही परिस्थिती होती. असं असताना बारामतीकरांच्या करता मी ऐकलं, पार्लमेंटरी बोर्डाचं ऐकलं. ह्यावेळेस मी चूक कबूल केली, इतरांनी कुणी चूक केली, तिकीट का दिलं त्याला, काही गरज नव्हती. त्याची पहिली टर्म होती, त्याला पहिल्याच टर्मला मिठाचा खडा लागल्यानंतर काय होतं ज्याचं त्याला माहिती. आणि जरा शिकू दे ना, अनुभव घेऊ दे ना. एकदम सुप्रियाचं काम केलं म्हणून लगेचच उमेदवारी, अरे आम्ही तिथं पाच पाच वर्ष घासली, तिथं कष्ट घेतले. तुम्ही जाऊन बारामतीकरांना विचारा, माझ्या शहराने तर शंभर टक्क्यापैकी ऐंशी टक्के मतं मला दिलेली, वीस टक्के वीस टक्के तर जातात ना, तेवढीच लोक विरोधी असावेच लागतात, नाही तर सगळेच असले तर मग आमच्याही डोक्यात सत्तेची नशा चढते, हवा चढते. त्याच्यावर जमिनीवर पाय ठेवून चालायचं असतं आणि नको होतं करायला. परंतु फार म्हणजे माझी आई म्हणत होती हे नको, आजीच्या विरोधात उभा करू नका, परंतु काय सगळे खानदान अक्षरशः प्रचाराला अगदी काय म्हणजे आमच्या विरोधक आत्तापर्यंत जे उभे असतील त्यांच्या बाबतीत एवढा विरोध झाला नसेल, इतका बारकाईनं सूक्ष्म प्रचार झालेला नसेल एवढा. रॅलीमध्ये काय आमच्या मुली फिरायच्या, ते काय आमच्या काकी काय फिरायच्या, मला इतकं वाईट वाटायचं. काकी माझ्या आईसारख्या आणि त्या पायाला भिंगरी बांधून ह्या वयात पस्तीस वर्ष मी काकींना बाहेर फिरून दिलं नाही, पस्तीस वर्ष. तुम्ही बारामतीकरांना विचारा. आणि मग मला राज्य पण बघावं लागायचं आणि मग तुम्ही पण म्हणायचं, दादा तुम्हाला बारामतीकरांनी अडकून ठेवलं का हो? मी म्हणायचो नाही, मी तिथं थोडा वेळ देतो आणि बाकीचा वेळ राज्याला देतो आणि राज्यात फिरायचो. अशा पद्धतीनं झालं. पण तो वाईट वाटतं आणि त्यांना सांगत होतो, अरे हे बरोबर नाही, काय एकेकाची भाषणं, आपण कुठल्या स्तराला जातो, काय भाषणं करतो, कशा पद्धतीनं बोलतो आपण, का म्हणजे पहिल्यापासूनही राजकारणात असते तर गोष्ट वेगळी, पण जाऊ दे आता.
दादा, तुमचा स्ट्राईक रेट चांगला आहे, मग आता मग मुख्यमंत्री पदावरती तुमचा दावा असणार का?
दादा, मुख्यमंत्री पदासाठी दावा करणार आहे.
उद्याच्याला माझ्या पक्षाच्या आम्ही सर्व पर प्रमुखांनी मिटिंग बोलवली आहे आणि ती फाय स्टार हॉटेलमध्ये बोलवलेली नाही, ती देवगिरी बंगल्यावर बोलवलेली आहे. तिथं पाठीमागं आम्ही चर्चा करू, नेता निवड करू आमच्या पक्षाचा. भाजप पण तसाच नेता निवड करेल, एकनाथराव पण नेता निवड करतील आणि त्याच्यानंतर मग आम्ही एकत्र बसू आणि त्याच्यानंतरचा पुढचा राज्याचा प्रमुख कोण, काय, कशा पद्धतीनं सरकार करायचं, कुणाचे किती, कुणाचे किती डिपार्टमेंट कुठले कुणाला वगैरे वगैरे, ह्या सगळ्या चर्चा करू. कारण हे झालं की आम्हाला लगेच अधिवेशनाला सामोरं जायचं आहे, त्याच्यामुळे ते अधिवेशन आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे.
दादा, पण शपथविधी शपथविधी कधी पार
दादा, पण तुमची सुप्त इच्छा होती, तुम्ही अनेक तुम्ही अनेक
थांब द्या.
पडणार आहे?
तुम्ही अनेक भाषणांमध्ये बोलून दाखवलंय की मी फडणवीस असेल, एकनाथ शिंदे असेल यांच्यापेक्षा सिनियर आहे राजकारणात. तुम्ही ठाण्याच्या सभेमध्ये
नाही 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 एक मिनिट, ते तुम्हाला गंमत पण कळत नाही. अहो सिन्सिअर, अगदी सिरियसली सभा झाल्यावर काही थोडंसं त्याच्यात असं बोलायचं की एक थोडासा हास्य फवारा निर्माण झाला पाहिजे. त्याच्यामध्ये काही काही गोष्टी आम्हीच काय सांगितलं होतं, आमचं एकमेव ध्येय पावणे दोनशेच्या पुढं जागा आणायच्या, ते पहिलं ध्येय आम्ही गाठलं आहे. दुसरं ध्येय, आम्हाला पहिल्यांदा निवडून आलेल्या आमदारांनी मला नेता तर केलं पाहिजे त्यांचा, ते आता उद्या काय करतात ते बघायचं. मग नेता निवड झाल्यावर बाकीच्या दोघांची नेता निवड होईल आणि मग आम्ही तिघं एकत्र बसू, त्याच्यामध्ये काही सहकाऱ्यांशी चर्चा करू, वरिष्ठांशी चर्चा करू आणि पुढची रणनीती ठरवू.
सोमवारी शपथविधी सोमवारी वानखेडे स्टेडियमवर
दादा, शपथविधी कधी असणार आहे?
शपथविधी कुठे पार पडणार आहे? जागा
सोमवारी
शपथविधी कधी पार पडणार आहे?
स्थान लपणे सुरू आहे का?
शपथविधी देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, तिथं शपथविधी पार पडला जाणार आहे.
वानखेडे स्टेडियमवर शपथविधी होतोय अशा पद्धतीने
काय
वानखेडे स्टेडियम,
वानखेडे स्टेडियम वानखेडे स्टेडियमवर शपथविधी होतोय अशा पद्धतीची माहिती मिळते सोमवारी.
वानखेडे वानखेडे स्टेडियमवर शपथविधी होते.
तुला कोणी माहिती देत रे? आम्हालाच माहिती नाही, तुला बरी माहिती मिळाली.
दादा, कधी होणार आहे पण?
थेट आ
दादा तुमच्या
महाविकास आघाडीला आणि खास करून संजय राऊतांना हे सरप्राईज गिफ्ट म्हणायचं का?
नाही, नो कॉमेंट्स. ते काय झालंय ते आज इतके म्हणजे त्यांचा मनस्ताप झालाय, त्यांना काय बोलावं आणि काय करावं काही सुचेना, ते त्याच्यामुळे त्यांचं त्यांना लखलाप.
काँग्रेसच्या दिग्गज
दादा दादा तुमच्या
नो कॉमेंट्स.
उमेदवारांचा काँग्रेसच्या दादा दादा काँग्रेसच्या दिग्गज दिग्गज उमेदवारांचा पराभव झालेला आहे.
विजया दादा तुमच्या विजयानंतर शरद पवारांच्या घर शरद पवारांकडनं तुम्हाला शुभेच्छा आल्यात का या विजयानंतर काही?
नाही, मला अमित शहांच्याकडनं शुभेच्छा आल्या, माझ्या आईकडनं शुभेच्छा आल्या, ज्या ज्या बहिणींनी माझी कामं केली त्या तिन्ही बहिणींकडनं मला शुभेच्छा आल्या.
सुप्रियाताईंकडनं, शरद पवारांकडनं?
म्हणजे माझ्या मुलांच्याकडनं आल्या, माझ्या पत्नीकडनं आल्या, अशा सगळ्यांच्याकडनं मला शुभेच्छा आलेल्या आहेत. माझ्या कार्यकर्त्यांच्याकडनं आल्या, तुझ्याकडनं आल्या, असं अनेक दुपारी सगळे भेटायला आले होते तेव्हा तुम्ही सगळ्यांनी मला दिल्या ना शुभेच्छा, दिल्या की नाही? हां, तर त्याच्यामुळे तुमच्या शुभेच्छांचा मी स्वीकार केलेला आहे.
दादा,
दादा, हिंदी में बता दीजिए आज.
हा बरे, अजून सागरचं व्हायचं, सागर किनारे
सागर बंगल्यावरच्या लोकांना शुभेच्छा वेगळ्या दिल्यात का तुम्ही?
कुठल्या नाही ना, आधी आमचं आमचे नेता निवड होऊ दे ना, मग आम्ही तिघं बसू ना.
सागर दुसरं की आता भाजप सगळ्यात मोठा होतोय. मध्यंतरी अमित भाई शहा ज्यावेळेस मुंबईत आले होते त्यावेळेस त्यांना आम्ही विचारलं होतं की ज्याची संख्या जास्त बळ असेल तो असेल का वगैरे, तर त्यांचे संकेत तशा स्वरूपात होते.
त्या संदर्भात सागर काही काळजी करू नका, आम्ही व्यवस्थित बसू. इतकं बहुमत मिळालेलं आहे, आता आम्हाला थोडंसं व्यवस्थितच असं काही अतिरेक करून चालणार नाही रे.
विरोधी पक्ष नेते पण आता होणार होईल काही शंका आहे, कारण की तेवढे आमदार होतेच ना, म्हणून
अरे कसं होईल, पंचवीस एकोणतीस जागा कोणाच्या आल्यात का विरोधकांच्या?
तोच मुद्दा आहे. आता कसं काय हाऊस सिंगल
ते बघू ना. हाऊसचं हाऊस हाऊसचं काम इथं चालतं, हाऊसचं काम हाऊसमध्ये.
काँग्रेसच्या दिग्गज उमेदवारांचा सुद्धा पराभव झालेला आहे दादा.
बाळासाहेब थोरात, यशोमती
बाळासाहेब थोरात
अरे काल तर बाळासाहेब गाडीतनं फिरत होते, आमचे जयंतराव गाडी चालवायचे आणि त्यांना पंपिंग करायचं काम आमचे संजय राऊत साहेब करायचे.
ठाकूर,
गाडी इतकी सुंदर चालवतो, सरकार किती सुंदर चालवतील. आता कधी सरकार चालवणार आणि काय करणार? तरी आमच्या इस्लामपूरवाल्यांनी नीट लक्ष दिलं नाही हो. मी कार्यकर्त्यांशी बोललो, त्यांनी अजून जरा नीट लक्ष दिलं असतं ना, करेक्ट कार्यक्रम झाला असता, करेक्ट.
तेरा हजारांनी.
कर्जत कर्जत जामखेडमध्ये बऱ्यापैकी जोरदार झाली म्हणजे
करेक्ट कार्यक्रम काटेकी टक्कर झाली आहे, काटेकी टक्कर.
रोहित पवारांना फार टफ गेलंय निवडणूक राम शिंदेच्या विरोधात.
पण ते काय झालं अंतिम निकाल,
बाराशे मतांनी विजय रोहित पवारांचा झाल्याची
रोहित पवार बाराशे मतांनी विजयी झाले,
रोहित पवारांचं झालंय अशी माहिती आहे.
ते काहीतरी एक काऊ हे राहिले होते असं
बाराशे मतांनी विजयी झाले.
एक टर्म एक एक
काहीतरी.
शेवटची
राऊंड फेरी राहिली
पहिल्यांदा
शेवटची फेरी
होती.
तीनशे चोपन्न जाहीर केलं आणि पुन्हा असं काहीतरी कानावर आलं, म्हणजे हो नाही हो नाही हो नाही.
राहिली.
मला अंतिम मी नंतर कार्यकर्त्यांशीच बोलत होतो, परंतु तिथंही टफ झाली असं मला ऐकायला मिळालं. सारखे पुढं मागं पुढं मागं पुढं मागं चाललेलं होतं.
तुतारीच्या चिन्हावर तुतारीच्या चिन्हावर जे लढले.
दादा तुम्ही तिथे दादा तुम्ही तिथे त्या मतदारसंघामध्ये जास्त लक्ष नाही दिलं, तुमची सभा देखील लागली नाही कर्जत जामखेडमध्ये.
कुठले? अरे बाबा, माझ्याकडं मला जेवढे दिवस मिळाले, म्हणजे दिवाळीच्या सुट्ट्या सोडून, तेवढ्या प्रत्येक दिवशी मी पाच सहा पाच सहा सभा घेत होतो आणि अनेक ठिकाणी मी जायचा प्रयत्न करत होतो. काही ठिकाणी आमच्या तिघांपैकी एक तरी सभा तिथं प्रत्येक विधानसभा मतदारसंघात झाली पाहिजे अशा प्रकारचं नियोजन आम्ही तिघांनी केलेलं होतं. त्या पद्धतीनं मला वाटतं तिथं देवेंद्रजींची सभा मोठी झाली, झाली ना, झाली, देवेंद्रजींची सभा झाली.
दादा, हिंदी में बता दीजिए, अब कई सवाल जो है उठाए गए।
नई सरकार में जितना अच्छा स्ट्राइक रेट आपका है, उस स्ट्राइक को रेट को देखते हुए किस तरह की भूमिका आप एक्सपेक्ट करते हैं नई सरकार में? वही फॉर्मूला होगा जो पहले था या उससे कुछ अलग आप सोचते हैं?
हम सब मिलके अपने गवर्नमेंट राज्य सरकार के हिसाब से, स्टेट के हिसाब से डिसीजन ले लेंगे.
लेकिन दादा, जो स्ट्राइक रेट आपका रहा है, खासकर ये कि उसको लेकर आप कौन सी लाडली बहना योजना एक बहुत बड़ा गेम चेंजर था जिसके चलते
मुझे ऐसा लगता है लाडली बहना नंबर एक और रूरल में नंबर दो तीन पाँच साढ़े सात हॉर्स पावर के बिजली माफ, वो योजना, ये दो योजना बहुत इफेक्ट करके गई है, ऐसा मुझे लगता है.
वो जो नैरेटिव चला, सज्जाद नोमानी बोलते रहे कि वोट मत कीजिए, ये सारे जो नैरेटिव चले वो सारे नैरेटिव को अल्पसंख्यक हो क्या बाकी
दादा, बारामती सीट को पर लेकर कई सवाल जो है उठाए गए।
वोट क्या है
लोगों ने, सज्जाद नोमानी जो सामने आकर उन्होंने कहा कि वोट न करें, ये सारे नैरेटिव लोगों ने नकार दिए.
उसके बारे में नो कमेंट्स, क्योंकि क्या है अभी डिसीजन अपने पास रिजल्ट आया है, क्या क्यों इसके बारे में ज़्यादा चर्चा करें.
दादा, बारामती
जिस तरीके से आपके
दादा, क्या वजह है कि पवार साहब का जादू
बारामती सीट को लेकर जानना चाहेंगे,
आपके
क्यों नहीं चला?
कई सवाल जो है उठाए गए थे, आखिर में अब रिजल्ट आ गए हैं, क्या जवाब देना चाहेंगे जनता?
मेरे वोटर्स को मैं शुक्रिया अदा करना चाहता हूँ, thanks बोलना चाहता हूँ. उन्होंने वापस मेरे ऊपर बहुत बड़ी जिम्मेवारी डाली है, वो जिम्मेवारी अच्छी तरह से निभाने की कोशिश मैं इस पाँच साल करूँगा. आ, मेरा हमेशा मैं काम करने वाला आदमी हूँ, मैं काम ही करूँगा अच्छी तरह से, मेरे जो भी डिपार्टमेंट हो डिपार्टमेंट चलाऊँगा और ज़्यादा से ज़्यादा लोगों के मन में ये गवर्नमेंट का काम उनको पसंद आए ऐसा काम करूँगा.
दादा आपके घर से ही आपके घर से एक विरोध रहा, खासकर आप जिस तरीके से प्रचार कर रहे थे, खुद प्रतिभा काकी उतर गई, वो टेक्सटाइल पार्क उनको रोका, इस तरह के नैरेटिव चले,
दादा, क्या वजह है कि पवार साहब का जादू क्यों नहीं चला? दादा, आपका क्या आकलन है?
नहीं रे बाबा, बिल्कुल नहीं रोका.
तो लगता है आपको
पाँच मिनट खाली किसी को पता नहीं था. वॉचमन क्या होता है, कभी कभी ये वॉचमन रहते हैं कॉन्ट्रैक्ट बेस पे आते हैं, कभी साउथ से आते हैं, नॉर्थ से आते हैं, उनको इतना मालूमात नहीं रहता, इसीलिए दो पाँच मिनट ही रुकवा रुकवा दिया. बाद में उनको तुरंत अंदर लिया, जहाँ जहाँ उनको जाना चाहिए था वहाँ वहाँ उनको जाने दिया, उनके वर्कर के साथ बात करने दिया और सब ठीक ठाक उनको welcome KIA, उनको कुछ तो बुके दिया, सब कुछ हुआ.
दादा, दादा, दादा,
ना दादा एक आखिरी सवाल, जिस तरीके से शरद पवार की संख्या अस्सी से ज्यादा सीट लड़ी, क्या दस सीट आ जाना उनका, आप उनको करीब से जानते हैं, उनका स्ट्राइक इस तरह से घट जाना उनके स्टेचर के नेता के लिए, आप उसे किस तरह से देखते हैं?
नो कमेंट्स.
दादा, दादा, नवाब भाई हमेशा कहते गए कि दा, सभी कार्यकर्ताओं की इच्छा है कि दादा और साहिब एक साथ आए, तो कार्यकर्ताओं की ऐसी इच्छाओं पे आप कैसे देखते हैं, क्या कहते हैं?
अभी देखो, अभी आज ही रिजल्ट आया है, तुरंत ये ये सोचता है, ये वो सोचता है. अभी मेरे मन में जो मैं सोचता हूँ वो पहले होने दो, <laughs> बाद में फिर कार्यकर्ताओं का इनका क्या कहना है, उनका क्या कहना है, आपका क्या कहना है, आपका क्या सुझाव है वो सब देखूंगा, लेकिन अभी फर्स्ट टारगेट जल्द से जल्द, क्योंकि सत्ताईस तारीख से पहले गवर्नमेंट ये आना चाहिए, नहीं तो राष्ट्रपती राजवट लागू करनी पड़ेगी.
दादा, महायुतीच्या विजयाने अ, राज्यभरामध्ये आता गुलाबी वातावरण निर्माण झालेलं आहे.
दादा
तुम्हाला अजूनही गुलाल लागलेला नाहीये.
अगं बाई, गुलाल अजून अजून वेगवेगळी पदं द्यायची, त्याच्यानंतर गुलाल.
दादा विरोधी विरोधी पक्ष ने ये चलाया कि जो लाडली बहना योजना है उसको इतना पैसा सरकार दे नहीं पाएगी आने वाले समय। हालांकि उन्होंने तीन हजार का बाद में प्रस्ताव रखा, अब इक्कीस सौ की आपने बात की अपने चुनाव प्रचार, क्या वो पॉसिबल है आने वाले समय में?
ये देखो,
ये योजना बंद तो नहीं होगी?
अभी हमने पंद्रह सौ का काम शुरू किया है. पहले सब पहले पंद्रह सौ का तो हमें ठीक ठाक तरह से करने दो, फिर बाद में हमें रिसोर्सेज बढ़ाना पड़ेगा, बाकी इंतज़ाम करना पड़ेगा, तो आहिस्ता आहिस्ता हम करेंगे एक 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 एक.
प्रतिभा काकी का आपके खिलाफ उतर जाना मैदान में आपको बहुत हर्ट कर गया इन सारे।
यस, क्योंकि वो मेरे माँ समान है. मुझे बिल्कुल ऐसा मैं ज़िंदगी में ऐसा नहीं सोचा कि मैं जब खड़ा रहूँगा तब इतना आगे आके वो मेरे खिलाफ प्रचार करेंगे, सबके घर जाएंगे, मिलेंगे. सब बोलते थे काकी, उनको भी काकी बोलते वहाँ, काकी आपण पस्तीस वर्षात नाही आला, तीस वर्षात नाही आला, एकदम तुम्ही कसं काय आला? काही काहींनी बोलून दाखवलं की कुछ कुछ लोगों ने कुछ कुछ लोगों ने उनको सवाल भी पूछा कि आंटी जी आप इतने सालों में नहीं आए और इस दफ़ा पहले पहले दफ़ा ऐसे चुनाव में, मेरे ख्याल से मैंने जब से राजनीति बारामती में शुरू की है, मैं खुद कैंडिडेट अभी आठवीं दफ़ा एज ए एम एल ए के नाते, एक दफ़ा एम पी के नाते, सुप्रिया तीन दफ़ा एम पी के नाते, ऐसे सब होते हुए किसी के चुनाव में प्रचार करने के लिए वो नहीं आए. लेकिन इस दफ़ा क्या हुआ क्या मालूम.
सर, महायुतीला
युगेंद्र पवार को क्या सलाह होगी सर, भतीजे हैं आपके?
तथास्तु.
सर, महायुतीला पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंच्या मुलाचा पराभव झालाय, कसं बघताय तुम्ही याकडे?
म- मनसेचा एकही उमेदवार निवडून
मनसेचा एकही उमेदवार निवडून आलेला नाहीये.
एकही उमेदवार आलेला नाहीये.
त्यांचं त्यांना विचार, मी काय सांगणार, मी माझ्या पक्षाचं सांगू शकेल. तो काहीतरी तिसरंच कशाला विचारतो मग?
प्रकाश आंबेडकर यांनी असं म्हटलेलं होतं की मी सत्ते सत्तेत जो पक्ष असेल त्यांच्यासोबत मी जाईल.
सत्तेत आलेल्या पक्षाला.
आता महायुतीला यश मिळालेलं आहे, तुम्ही त्यांना सहभागी करून घ्याल तुमच्यामध्ये?
नाही, मी एकटा महायुतीचा मालक नाही, आम्ही अनेक जण आहे. देवेंद्रजी आहेत, एकनाथरावजी आहेत, रामदास आठवलेजी आहेत, इतर मित्रपक्ष आहेत, त्याच्यामध्ये विनय कोरे असतील, बरेच जण आहेत. आता मी सगळ्यांची नावं घेत नाही, घटक पक्षांचे मेंबर आहेत, ते सगळे मिळून त्याबद्दलचं ठरवतील ना.
दादा, आपने हमेशा कहा कि पार्टी और पॉलिटिक्स, घर और पॉलिटिक्स दोनों अलग अलग चीज है। क्या आप कोशिश होगी घर एक रहे, पॉलिटिक्स में इन्वॉल्व नहीं? आपने बार बार कहा कि आपको खड़ा नहीं करना था अपनी पत्नी को, लेकिन खड़ा करना पड़ा उस वक्त कि आपने मजबूरियां रही होगी राजनीति की।
तो क्या परिवार को फिर से लाने की कोशिश होगी, जो हुआ सो हुआ, खत्म हुआ?
ये देखो, हम मैं हमेशा पॉजिटिव सोचता हूँ, हमेशा पॉजिटिव सोचता हूँ. निगेटिव सोचकर कुछ फ़ायदा नहीं होता, अ, लोगों को भी पसंद नहीं है. मैंने जब देखा, मैं एग्रेसिवली, मेरे स्पीच आपने देखे होंगे, मैं एग्रेसिवली मेरी बात लोगों के सामने अ, रखता था और लोगों को जो ठीक लगता है, लोगों ने उसके लिए हमें रिस्पांस दिया और हमारी जिम्मेवारी लेकिन बहुत बढ़ाई. आप देखो ना, कांग्रेस के बड़े बड़े लीडर, अ, नाना पटोले जी भी हार गए ना?
अ, जिंकले.
नाही,
जिंकले का?
जिंकले, जिंकले, पाचशे मतांनी जिंकले.
पाचशे मतांनी
पाचशे मतांनी.
बाला साहब थोरात,
पाचशे सोळा
पाचशे मतांनी जिंकले.
बाला साहब थोरात गिर गई या यशोमती
पाचशे सोळा मतांनी जिंकले.
पण मागाशी कोण म्हणलं जवळपास गेलेत जवळ.
नाही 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 शेवटच्या म- शेवटच्या राऊंडला जिंकले पाचशे सोळा मतांनी.
पाचशे पाचशे मतांनी.
ओके, ठीक आहे.
यशोमती ठाकूर गिर गई.
यशोमती ठाकूर, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण,
यशोमती, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज बाबा, असे खूप जण त्यांचे. धीरज धीरज पण गेला.
धीरज देशमुख, अमित देशमुख.
नाही, अमित आला वाटतं.
रिकाउंटिंग मागतात आता ते.
रिकाउंटिंग मागितली.
नहीं, वैसे इतने बड़े बड़े दिग्गजों का गिर जाना, खास बाला साहब थोरात तो साठ टर्म जीत कर आए थे, ऐसे नेताओं
तीनशे मतांनी.
आणि ते
का
सात, हाँ, सात.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पण त्यांची चर्चा चालू होती बाळासाहेब थोरातांची.
उसके बाद भी उनका
क्या है, लीडरों के मन में सीएम पद की चर्चा चालू है, ऊपर वाले यानी हाई कमांड के मन में, लेकिन हाई कमांड को कहाँ पता है, अरे इसके पास वोटर ही नहीं है, ये हाई कमांड को पता नहीं चला, इसीलिए वैसा रिजल्ट आया. लेकिन खुले मन से.